K Y सीमध्ये एक तोडगा निघणार आहे. तोडगा असा निघणार आहे की ज्या बहिणींचे पती आणि वडील हयात नाहीत त्यांनी Kyc कशी करायची हा प्रश्न निर्माण झाला होता. तर आता बघा, अशा बहिणींसाठी एक ऑप्शन येणार आहे. ऑप्शन असा असणार आहे की बघा, पती हयात नसतील, वडील हयात नसतील तर तुम्हाला एक तिथे अपलोड करण्यासाठी ऑप्शन येईल आणि तुम्ही पती वडील यांचा मृत्यूचा दाखला तिथे अपलोड करू शकता. मग तुम्हाला पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक टाकण्याची गरज नसणार. आणि बघा, घटस्फोटित महिला असेल तर घटस्फोटित संबंधित कागदपत्र तिथे अपलोड करावं लागतील. मग अर्ज म्हणजे कागदपत्र टाकल्यानंतर तुमची Kyc होऊन जाईल. ओके, या गोष्टी असणार आहेत. तर हा ऑप्शन येईल असं सांगण्यात येत आहे, परंतु कधी येईल याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. बघू आता समजेल, कारण या बहिणींना Kyc करता येत नाही आहे या ऑप्शनशिवाय.